ज्या जयेश मराठ्याने मागाशी त्याच्या अगोदरच्या मॅचमध्ये खूप सुंदर असा कारनामा करून दाखवला आपल्या टीमसाठी. प्लेअर नसताना सुद्धा हा प्लेअर उभा राहिला आपल्या टीमसाठी.
हे ते मागच्या.
बकासूर मैदानावर सूरज पाहावर पड संघ सूरजला रोखू शकेल का? पहिला बॉलर वरपेवाडी या संघाचा सूरज. पाहूया किती आणि हा सुंदर असा पाहूया किती धावांसाठी जातो आणि हा सुंदर असा कॅच घेतलेला आहे. सुंदर कॅच बनावा लागेल हा वरपेवाडी संघाचा. खूप सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला आणि बकासूरला पहिल्याच बॉलमध्ये माघारी परतावं लागेल. चांगला शॉट झाला, क्षेत्ररक्षण पण तेवढंच सुंदर पाहायला मिळालं आपल्याला. पहिल्या चेंडू सूरजला माघारी परतावं लागलं. दुसरा बॅट्समन आमरगा संघाचा सागर. पाहूया आता ही जोडी काय करते आपल्या टीमसाठी. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. सूरज पहिल्याच बॉलवर विकेटचं पतन घेतलेलं आहे सूरजने. दुसरा चेंडू आणि हा सुंदर असा बॉल टोलवलेला पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया किती धावा खर्च करतो आणि 4 धावांसाठी दुसरा चेंडू. प्रयत्न चांगला होता गणेशचा, पण नाही रोखू शकला बॉलला. 2 चेंडू 4 धावा. दुसऱ्या चेंडूमध्ये चौकार पाहायला मिळाला आपल्याला. अजून 4 चेंडूंचा खेळ, पॉवर प्लेचं षटक असेल आणि संधी निर्माण झालेली आहे आणि हा सोडला कॅच. चांगली संधी निर्माण झाली होती. 3 बॉल 5 धावा. 3 चेंडूंचा खेळ झालेला, 5 धावा. चौथा चेंडू आणि हा पुलटा चेंडू होता आणि हा डॉट चेंडू. 4 चेंडूंचा खेळ चांगले रोखलेले आंबरज या संघाला सूरजने.
दोन चेंडूंचा खेळ बाकी असेल अजूनही या पॉवर प्लेच्या षटकामधला. आणि हा सुंदर असा चेंडू, पाहूया किती धावा येत आहेत. काय असेल हा षटकार? 6 धावांसाठी गेलेला चेंडू. 5 चेंडूमध्ये 10 धावा. आंग्रे या संघाचा चांगला स्कोअर पाहायला मिळतो आपल्याला. 11 धावा. 1-2 शेवटचा चेंडू असेल हा. पाहूया थांबवू शकेल का जयला सूरज. शेवटच्या चेंडूवर किती धावा येत आहेत पाहूया. चांगली बॅटिंग पाहायला मिळते दोन मॅच जय मराठे यांच्याकडून आपल्याला. सुंदर बॅटिंग परफॉर्मन्स जय मराठे. आणि हा शेवटचा चेंडू पाहूया काय पैकी विकेटची संधी निर्माण झाली. आज संधी सोने केले या वरपेवाडी या संघाने. सुंदर असा हा झेल पाहायला मिळतो आपल्याला वरपेवाडी या संघाकडून. चांगली बॅटिंग पाहायला मिळाली जयाच्याकडून आपल्याला. 1 ओव्हर 11 धावा. पॉवर प्लेचं षटक महत्वाचं षटक होत आहे. 11 धावा मिळाल्या पॉवर प्लेच्या षटकमध्ये. अजून दोन षटकांचा खेळ बाकी. अक्षय आकाश दुसरा बॅट्समन. दोन विकेटच्या पतनानंतर आकाश मैदानावर. आकाश आणि सागर, स्ट्राईक एंडला सागर. पाहूया आपल्या टीमसाठी अजून किती धावा जमा करतोय. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला आणि हा सुंदर असा टोललेला चेंडू, पाहूया विकेटचा चान्स आणि हा संधी सोनं होतंय. लगातार तिसरी विकेट, पहिल्याच चेंडूमध्ये तिसरा विकेट, सागरचं विकेटचं पतन होते. सुंदर अशी बॉलिंग, सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला वरपेवाडी या संघाचं. खूप छान क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आज वरपेवाडी या संघाचं. छान झेल पाहायला मिळाले. पुढील बॅट्समन सनी. गरज असताना सनीची, सनी आलं स्ट्राईक एंडला. पाहूया दुसरा चेंडू, दुसऱ्या षटकातला दुसरा चेंडू. पाहूया सनी काय करतोय आपल्या टीमसाठी. गरज असताना सनी मैदानावर आणि हा पहिला चेंडू सनीने सुद्धा संधी होती आणि ही संधी सोडलेली आहे वरपेवाडी या संघानं. तुम्ही कोणत्या बॅट्समनचा सोडलेला विचार करावा.
चुकी होते वरपेवाडी या संघाकडून. आता पाहूया आकाश नेक्स्ट चेंडू आणि हा सुंदर असा लगावला किती धावांसाठी आणि हा सुंदर असा झेल पाहायला मिळतोय. फटका चांगला होता, क्षेत्ररक्षण तेवढंच चांगलं पाहायला मिळालं आज वरपेवाडी या संघाचं. सुंदर असा झेल पाहायला मिळाला आज वरपेवाडी या संघाचा.
किती विकेट गेले?
4 विकेट आंब्रे या संघाचे गेले आहेत. पाहूया सहावा प्लेअर
नाव काय रे?
बॅट्समन असेल, 12वा प्लेअर कोण नाही आंब्रे या संघाचा इथे.
12 प्लेअर बोलू.
दोन्ही टीमचा 12वा प्लेअर नाही इथे. बॅट्समनचं नाव काय असेल? पाहूया पुन्हा एकदा संधी निर्माण झाली वरपेवाडी या संघाला आणि पुन्हा एकदा झेल सोडलेला आहे. एकच धाव, दुसऱ्या धावाचा प्रयत्न नाही केला.
नाव काय बॅट्समन?
विशाल 2 संधी गमावलेल्या वरपेवाडी या संघाने चांगली संधी निर्माण करून दिली होती. 13 धावा. पाहूया सनी, आता सनी काय करतोय? पुन्हा एकदा संधीच निर्माण करून दिलं, संधीचं सोनं केलं वरपेवाडी या संघाने. काय होतंय आज आंब्रे या संघाकडून? एवढे झेल पाहायला मिळाले आज पहिले कधी पाहायला मिळाले नव्हते आंब्रे या संघाचे. पहिल्यांदाच एवढे झेल पाहायला मिळाले. सातवा बॅट्समन निलेश,
शेवटची ओव्हर आहे का? चालू झाली का? किती बॉल बाकी?
शेवटचा चेंडू निलेश. पाहूया आपल्या टीमसाठी काय करतोय निलेश, उभा राहतोय का आपल्या टीमसाठी, काय करू शकेल का आपल्या टीमसाठी निलेश? आणि या उलटा चेंडूंचं पाहूया रनआउटची संधी आणि या संधीचा काही फायदा झालेला नाही. 2 ओव्हरचा खेळ समाप्त. स्कोअर 14च्या घरात. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला वरपेवाडी या संघाकडून. इथे जर रोखलं, या ओव्हरमध्ये जर रोखलं तर खूप उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला वरपेवाडी या संघाची. खूप दिवसातून हा संघ आपल्याला मैदानावर पाहायला मिळतोय. सुरुवात खूप चांगली वरपेवाडी या संघाची. निलेश स्ट्राईक एंडला, बॉलर प्रथमेश. पाहूया प्रथमेश काय करतोय आपल्या टीमसाठी.
चांगली सुरुवात पाहायला मिळाली वरपेवाडी या संघाकडून आपल्याला. निलेश, पहिला चेंडू, स्ट्राईक एंडला निलेश आणि हा पहिला चेंडू पाहूया काय असेल हा. पंच 4 धावांसाठी असेल हा चेंडू. पहिल्या चेंडूवर 4 धावा निलेश. चांगली बॅटिंग पाहायला मिळते निलेश कडून आपल्याला. धावसंख्या 18च्या घरात. अशा जर रन येत राहिल्या तर खूप अवघड परिस्थिती होईल वरपेवाडी या संघाची. चांगली बॅटिंग पाहायला मिळते आपल्याला निलेश याच्या माध्यमातून आमरेल या संघाची. दुसरा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा कॅच आउट असेल. हा बॉलर प्रथमेशने स्वतः कॅच घेतलेला आहे, स्वतः विश्वास ठेवलेला आहे. 2 चेंडूंचा खेळ झालेला आहे. 2 चेंडूमध्ये 4 धावा खर्च केलेला आहेत. नेक्स्ट बॅट्समॅन वैभव. अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी. पाहूया वैभव काय करतोय आपल्या संघासाठी. तिसरा चेंडू वैभवसाठी आणि हा डॉट चेंडू असेल. 3 चेंडूंचा खेळ बाकी. 3 चेंडूंचा खेळ समाप्त. पाहूया वैभव काय करतोय आपल्या टीमसाठी, आपल्या संघासाठी. आज चान्स मिळाला, आज संधी मिळाली वैभवला. पाहूया संधी सोनं करतोय का वैभव. आणि हा विकेटची संधी आणि हा गोखलेची क्षेत्रातला चेंडू, एकच धाव मिळाल्या चेंडूवरती. अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी. धावसंख्या 19च्या घरात. 16 बॉलमध्ये 19 धावा जमवलेल्या आमरेल या संघाने. अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी. पाहूया किती धावा मिळत आहेत. आणि हा सुद्धा डॉट चेंडू असेल. विकेटची संधी आणि विकेटचं पतन होत आहे. नसेल का विकेट? नसेल. 0 रन. डॉट चेंडू पाहायला मिळाला आपल्याला. आणि हा शेवटचा चेंडू वरपेवाडी संघाचा. सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळाली आज वरपेवाडी संघाची आपल्याला. आणि हा शेवटच्या चेंडूमध्ये हा झेल ड्रॉप झालेला आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा बघता बघता पूर्ण. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि प्रयत्न होईल, पाहूया काय होतंय. आणि ही विकेट, 2च धावा मिळतील शेवटच्या चेंडूवर.
21 धावसंख्या आंब्रग यांची, 22 टू विन. विजयासाठी 22 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. लक्ष मोठं नाहीये. पाहूया वरपेवाडी संधीला सोनं करेल का? 18 चेंडू 22 धावा. 18 चेंडू 22 धावांची गरज वरपेवाडी या संघाला.
आपल्या आयोजनाला तुलाच.
11 प्लेअर आंब्रग या संघाचा पाहत नाही, 10 प्लेअर मैदानावर दिसत आहेत आपल्याला. 11 प्लेअर कोण असेल आंब्रग या संघाचा आलेला आहे तिकडे मैदानावर.
अरे तिकडे ठीक आहे, गेलाय.
तो चला, वरपेवाडी या संघाच्या सलामीचे दोन प्लेअर पाठवायचे मैदानावर आणि सामना चालू करून घ्यायचा. आंब्रग या संघाने क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. 22 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. आज संधी मिळाली, पाहूया वरपेवाडी हा संघ संधीचे सोनं करतोय का? खूप छान अशा पद्धतीने रोखलेल्या आंब्रग या संघाला. एवढ्या मोठ्या संघाला रोखणं खूप मुश्किल होतं, पण वरपेवाडीने ते करून दाखवले आज.
थोडं स्पीड घ्या लवकर.
फक्त 22 धावांवर रोखलेला आंब्रग या संघाला वरपेवाडीने. आता बॅटिंग कशी करतात ते पाहूया. बॉलिंग साईड खूप चांगले आहे आंब्रग या संघाची. रोखू शकेल का आंब्रग वरपेवाडी या संघाला? वरपेवाडी दोन सलामीचे प्लेअर पाठवायचे आहेत मैदानावर, महेश कदम आणि सूरज, सलामीचे दोन प्लेअर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत महेश आणि सूरज. सलामीचे दोन प्लेअर वरपेवाडी संघाचे.
इथे बसली लिहितोय स्कोर, लिहितोय स्कोर.
पहिला बॉलर, पहिला गोलंदाज निलेश. आंब्रग संघाचा हुकमी एक्का निलेश. पाहूया काय करतोय आपल्या टीम साठी. इथून सुद्धा मॅच खेचून आणेल का?
खूप मोठ्या मोठ्या मॅचेस खेचून आणलेले आहेत आमरे या संघाने, बॉलिंगच्या माध्यमातूनही बॅटिंगच्या माध्यमातूनही. आज पाहूया 18 चेंडू 22 धावांची गरज असताना आमरे हा संघ कशी गोलंदाजी करेल पाहायला आवडेल आपल्याला. स्ट्राईक एंडला महेश माही.
पाहूया महेश.
18 बॉल मध्ये 22 धावा कंप्लीट करेल का माही? पहिला चेंडू आणि पहिल्याच चेंडूवरती सुंदर असा सामना केलेला आहे आणि किती धावा, 4 धावांसाठी हा चेंडू असेल. सुंदर अशी बॅटिंग पाहायला मिळते माही याच्याकडून आपल्याला. पहिल्याच चेंडूवर 4 धावा. जसा फोटो क्लिक करतो तसा शॉट क्लिक केला माही महेश याने. सुंदर होता हा शॉट, नजर आहे, खूप सुंदर नजर पाहायला मिळाली आपल्याला महेशची. दुसरा चेंडू आणि हा डॉट चेंडू असेल. 2 चेंडू 4 धावा. पॉवर प्लेचं षटक असेल हा.
बॉलर
पाहूया पॉवर प्ले षटकामध्ये किती धावा जमा करतात वरपेवाडी हा संघ.
एक तेरी तो एक मेरी.
तिसरा चेंडू आणि तिसरा चेंडू हा सुद्धा डॉट असेल चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते निलेश याच्याकडून. मी म्हटलं होतं हा गोलंदाज खूप उत्कृष्ट असा हा गोलंदाज आहे. आमरेला संघाचा हुकमी एक्का म्हणावं लागेल हा गोलंदाजाला. इथूनही मॅच खेचून आणण्याची ताकद हा संघ ठेवतो. अजूनही 3 चेंडूचा खेळ बाकी पॉवर प्ले. चौथा चेंडू पाहूया. संधी दिले आणि या संधीच नुकसान केलेलं आमरे या संघाने. 2 धावा मिळतील. 4 चेंडू 5 धावा. संधी होती, संधी घालवली. अजूनही पॉवर प्ले षटकातील 2 चेंडूंचा खेळ बाकी. पाहूया काय करतोय निलेश. हे चेंडू 2 चेंडूवर डॉट गेले तर खूप अवघड समीकरण होईल वरपेवाडी या संघाला. 2 चेंडूंचा खेळ बाकी. पाचवा चेंडू आणि हा कॅच असेल. विकेटचं पतन होतंय. महेशला माघारी परतावं लागतंय. सुंदर असा झेल पाहायला मिळाला आपल्याला विकेट किपरच्या माध्यमातून. 5 चेंडू 5 धावा, 6 धावा, 5 चेंडू 6 धावा. अजूनही एका चेंडूचा खेळ बाकी. नेक्स्ट बॅट्समनचं नाव काय असेल? बापू. पाहूया बापू आपल्या टीमसाठी काय करतोय.
5 चेंडू 6, शेवटचा चेंडू असेल निलेशचा. इथे जर निलेशने हा चेंडू डॉट केला तर चांगली संधी निर्माण होईल आंब्रग या संघाला. आणि हा पाहूया किती धावा येत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं सूरज. 7 धावा. पॉवर प्लेचं षटक होत आहे. फक्त 7 धावा वरपेवाडी या संघाकडून आपल्याला पाहायला मिळालं. अजूनही 12 बॉलचा खेळ बाकी.
किती रन पाहिजे रवी? किती रन पाहिजे?
7 धावा, अजूनही 15 धावांची गरज. 12 बॉलमध्ये 15 धावांची गरज अजूनही वरपेवाडी या संघाला. संधी आहे, संधीचं सोनं करू शकेल का वरपेवाडी हा संघ?
ए काय बोलतोय? माझी बॅग कुठे गेली?
पाहूया पहिला चेंडू आणि हा डॉट चेंडू असेल. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. डॉट चेंडू, पहिलाच डॉट चेंडू. बापू याला काही बॉल समजलेला नाहीये. दुसरा चेंडू पाहूया काय होतंय. आणि हा सुद्धा काय असेल, वाईड चेंडू असेल हा. सुंदर असा निर्णय. धावसंख्या 8च्या घरात पाहायला मिळते आपल्याला पहिला चेंडू. दुसरा चेंडू पाहूया किती धावा येत आहेत. आणि हा दुसरा चेंडू, सुंदर असा टोललेला चेंडू, पाहूया किती धावा होत आहेत. पहिली धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही होणार. धावसंख्या 9च्या घरात. 2 चेंडूंचा खेळ समाप्त दुसऱ्या ओव्हर मधला. अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी दुसऱ्या ओव्हरचा. धावसंख्या 9च्या घरात, अजूनही 13 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. आणि हा सुंदर असा टोलवलेला चेंडू, षटकार 6 धावांसाठी पाहायला मिळतो. या षटकारने मॅच पूर्ण खेचून आणलेले आहे वरपेवाडी या संघाकडे. सुंदर असा षटकार पाहायला मिळाला सूरज याच्या माध्यमातून आपल्याला.
किती झाला? 15.
धाव संख्या आपल्याला 15च्या घरात पाहायला मिळते. अजूनही 8 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. 7 धावांची गरज.
22 काढूया, 23.
9 नंतर हा षटकार पाहायला मिळतो. 15 धावा स्कोअर बोर्डवरती लागल्या आहेत वरपेवाडी या संघाच्या. पुढील चेंडू डॉट चेंडू असेल हा. सुंदर चेंडू पाहायला मिळाला.
समालोचक कुठे असतील त्यांनी ताबडतोब स्टेजवरती हजर राहावे.
एक
किती बॉल झाले? हा डॉट गेला.
डॉट चेंडू. 4 चेंडूंचा खेळ समाप्त. अजूनही या ओव्हरमधला 2 चेंडूंचा खेळ बाकी. पाहूया सूरज काय करतो. अजून एक षटकार आला तर पूर्ण मॅचच खेचून. हा सुद्धा डॉट. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आकाश कडून. खूप छान रोखलं आकाशने. एक षटकार गेला, त्यानंतर 2 चेंडू डॉट पाहायला मिळाला आपल्याला. शेवटचा चेंडू असेल हा. पाहूया हा जर डॉट गेला तर खूप अवघड समीकरण होऊन जाईल वरपेवाडी या संघाला. आणि हा गोशांकी क्षेत्रातला चेंडू एक धाव मिळेल. धावसंख्या 16च्या घरात. 6 बॉल 6 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. तर पाहूया काय होते. इथून सुद्धा मॅच खेचून आणण्याची ताकद आमरगच्या या संघामध्ये आहे. सूरज गोलंदाज बकासूर पाहायला मिळते आपल्याला. मोठमोठे मॅच याने खेचून आणलेले आपल्या संघासाठी. ही मॅच जर खेचून आणली तर खरा हिरो होईल आमरग या संघाचा हिरो सूरज बकासूर. 6 बॉल 6 धावांची गरज. पाहूया बापू संघाला गरज असताना बापू यांचं काय असेल आपल्या टीमसाठी. आणि पहिला चेंडूवर किती धावा जमवतोय बापू? एकच धाव. दुसरा धावेचा प्रयत्न होता पण रणनीती बरोबर नसेल वरपेवाडी या संघाची. 5 चेंडू 5 धावांची गरज. पाहूया सूरज, सलामीचा प्लेअर सूरज अजूनही मैदानावर आहे, त्यामुळे वरपेवाडी या संघाला कोणतीही भीती नाहीये. दुसरा चेंडू आणि हा काय असेल, सुंदर असा झेल. इथे काय होऊन बसलं वरपेवाडी या संघाला गरज असताना सूरजने आपली विकेट सोडलेली आहे. पुढील
हा तुझं पण
फलंदाज काय ना प्रथमेश असेल.
28.
4 चेंडूमध्ये 5 धावांची गरज असताना प्रथमेश मैदानावर पाहू आपल्या संघासाठी 4 चेंडूमध्ये 5 धावांची गरज असताना काय करू शकेल प्रथमेश.
वरंडेवाडी.
खूप हाय व्होल्टेज मॅच पाहायला मिळते आपल्या मैदानावर. प्रथमेश काय करू शकेल? 4 चेंडूमध्ये 5 धावांची गरज आहे. प्रथमेश आपल्या संघासाठी आज खेळेल का? आपल्या संघाचा हिरो बनेल का आज प्रथमेश?
काय वाचले भाई, म्हणून तेवढं लवकर होतंय. 5 वाजले.
आणि सुंदर असा टोलेला चेंडू, झेलची संधी निर्माण झाली आणि झेल चांगला उत्कृष्ट असा हा झेल घेतलेला आहे. संधीचं सोनं केलेलं आहे. इथून मॅच 50-50% मॅच दोन्ही टीमकडे पाहायला मिळते आपल्याला. अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी, 5 धावांची गरज.
3 बॉल.
हॅट्रिकचा चान्स असेल हा सूरजला बकासूर याला. नेक्स्ट बॅट्समॅन गणेश, मोलाचं योगदान असेल गणेशचं या टीम मध्ये. खूप संघर्ष करून गणेश पोहोचला इथपर्यंत. पाहूया 3 चेंडू मध्ये 5 धावा जमा करू शकेल का गणेश? हॅट्रिकचा चान्स असेल सूरजला. आज गणेशला खेळावं लागेल. इथून जर मॅच सोडायची नसेल तर गणेशला काहीतरी करून दाखवावं लागेल. 3 चेंडूचा खेळ अजूनही बाकी असताना गणेश आपल्या टीमसाठी काय करतोय बघूया. 5 धावांची गरज आणि काय असेल हा वाईड चेंडू असेल. दुष्काळात 13वा महिना.
<laughs> बोल.
3 चेंडू 4 धावांची गरज आणि पुन्हा संधी निर्माण करून दिले गणेशने. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि हा प्रयत्न फसतोय. सुंदर अशी रणनीती पाहायला मिळेल गणेश आणि बापू यांच्या माध्यमातून.
किती
2 चेंडू 2 धावांची गरज वरपेवाडी या संघाला. High voltage drama, high voltage match. 2 चेंडू 2 धावांची गरज आणि डॉट चेंडू, सन्मान द्यायचा प्रयत्न होता गणेशचा. हाय व्होल्टेज मॅच, 1 चेंडू 2 धावांची गरज असताना काय होईल इथून मॅच कुठे फिरेल काही सांगू शकत नाही. खूप मेहनतीने दोन्ही टीम इथपर्यंत पोहोचल्यात. पाहूया आता इथून काय होतंय. 1 चेंडू 2 धावांची गरज असताना अरे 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 फसलाय चेंडू, फसलाय आणि इथून मॅच.